आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
परीक्षेच्या तणावातून एकोणीस वर्षीय तरुणीची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या. शिरोळ येथील दुर्दैवी घटना. आज बुधवारपासून सुरू होत असलेल्या नर्सिंग परीक्षेच्या तणावातून अमृता संतोष आंबेकर वय एकोणीस, राहणार इंदिरानगर शिरोळ युवतीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना इंदिरानगर शिरोळ येथे घडली आहे. याबाबतची नोंद शिरोळ पोलिसात झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, अमृता ही जयसिंगपूर येथील एका नर्सिंग कॉलेजमध्ये बी एस सी नर्सिंग कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत असून आज बुधवारपासून परीक्षा सुरू होते. या परीक्षेच्या तणावातून मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास राहत्या घरात छताच्या लोखंडी अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. तिचे वडील संतोष जनार्दन आंबेकर यांनी तिला त्वरित खाली उतरवून वैद्यकीय मदत मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. संतोष आंबेकर यांनी मुलीने परीक्षेच्या तणावातून आत्महत्या केल्याची माहिती दिली आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून सहाय्यक फौजदार नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.